माणूस कितीही खंबीर, समंजस आणि ताकदवान जरी असला तरी त्यालाही खांद्यावर हात ठेवून लढ म्हणणारं कुणीतरी हवं असतं. आपलं आयुष्य इतकं छान, सुंदर आणि आनंदी बनवा की निराश झालेल्या व्यक्तीला तुम्हाला पाहून जगण्याची नवी उमेद मिळाली पाहिजे. जेव्हा सगळं संपून गेलंय असं आपल्याला वाटतं, तीच खरी वेळ असते नवीन काहीतरी सुरू होण्याची. चुका होत जातील, तुम्ही सुधारत जा. वाट सापडत जाईल, तुम्ही शोधत जा. माणसं बदलत जातील, तुम्ही स्वीकारत जा. परिस्थिती शिकवत जाईल, तुम्ही शिकत जा. येणारे दिवस निघून जातील, तुम्ही क्षण जपत जा. विश्वास तोडून अनेक जातील, तुम्ही सावरत जा. प्रसंग परीक्षा घेतील, तुम्ही क्षमता दाखवत जा. कोणतंही यश सहजासहजी मिळत नाही. आयुष्यातल्या अनेक आनंदाकडे पाठ फिरवून वर्षानुवर्ष साधना करावी लागते. तुम्ही प्रत्येक वेळेस नवीन चूक करत असाल तर नक्कीच समजा तुम्ही प्रगतीच्या मार्गावर आहात. कधीच अपयशी न झालेली माणसं महान बनत नाहीत. माणसं महान बनतात कारण वाट्याला आलेले अपयश त्यांना थांबवू शकले नाही म्हणून. एखादा दिवस कितीही वाईट असला तरी चोवीस तासात संपतोच. दुसऱ्या दिवशी परत उठून अजून जोमाने प्रयत्न करा. आपली सावली निर्माण करायची असेल तर ऊन झेलण्याची तयारी लागते. स्वतःच्या कर्मावर आणि प्रामाणिकपणावर निसंकोच विश्वास ठेवा. योग्य वेळ आली की तो इतकं देणार की मागायला काहीच उरणार नाही. जे गेलं ते सोडून द्या, जे आहे त्याचा स्वीकार करा आणि जे घडवायचं आहे त्यावर विश्वास ठेवा. नशिबात आहे त्यापेक्षा जास्त कधीच मिळत नाही. ज्याच्याकडे खूप आहे त्याला सुखाने अन्न गिळत नाही. म्हणून जपून राहा माणसा, कारण आयुष्य पुन्हा मिळत नाही. वयाच्या एका टप्प्यावर चांगल्या वाईट अनुभवांची सवय होऊन गेली की माणूस आयुष्यात येणाऱ्या जाणाऱ्या माणसांचा हिशोब ठेवायचं बंद करतो. धुक्याने एक छान गोष्ट शिकवली की जीवनात रस्ता दिसत नसेल तर दूरच पाहण्याचा प्रयत्न करणं व्यर्थ असतं. एक एक पाऊल टाकत चला, रस्ता आपोआप मोकळा होत जाईल.